या पाठ्यपुस्तकातील पाठ सातवा, उद्यानात भेटलेला विद्यार्थी. तर प्रस्तुत या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं अगदी सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण, त्याचबरोबर है ना परीक्षेच्या दृष्टीनं पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा व्हिडिओ घेऊन आज आपण आलेलो आहोत. तर सुरुवातीला आपण पाठ्यपुस्तकामधील स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग पाहणार आहोत. तर बघा, पाठामधला स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे की एक दोन वाक्यांमध्ये उत्तरे लिहा. यातला पहिला प्रश्न आहे बघा, चर्नी रोड उद्यानात केळुसकर गुरुजी कशासाठी येत? तर बघा, चर्नी रोडवरती असलेलं ते उद्यान, उद्यान म्हणजेच है ना बगीचा, बाग, गार्डन. तर या ठिकाणी गुरुजी बाकावर बसून पुस्तक वाचण्यासाठी येत, हे मुख्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, उद्यानात गुरुजींचं लक्ष कोणाकडे गेलं? तर बघा, उद्यानात गुरुजींचं लक्ष थोड्या अंतरावर बसून पुस्तक वाचणाऱ्या विद्यार्थ्याकडे गेलं. पुढचा प्रश्न आहे, गुरुजींना उद्यानात वाचन करत बसलेल्या विद्यार्थ्याची विचारपूस करावी असे का वाटले? विचारपूस म्हणजे बघा त्याची चौकशी करावी, म्हणजे त्याच्याबद्दल जाणून घ्यावं, त्या-, त्याला काही विचारावं असं का वाटलं? तर गुरुजींना उद्यानात एक विद्यार्थी सलग तीन दिवस वाचन करत बसलेला दिसला आणि तो इतर मुलांसारखी मस्ती न करता है ना म-, मस्ती करत नसताना तो दिसला, म्हणून गुरुजींना त्याची विचारपूस करावी असे वाटले. पुढचा प्रश्न आहे, केळुसकर गुरुजींची व डॉक्टर आंबेडकरांची गट्टी जमली. बघा, गट्टी जमणे हा वाक्यप्रचार आहे. तर गट्टी जमणे म्हणजेच आहे ना मैत्री जमणे. तर केळुसकर गुरुजी आणि डॉक्टर आंबेडकर यांची रोज उद्यानात भेट होऊ लागली. गुरुजी त्यांना चांगल्या लेखकांची पुस्तके वाचायला देऊ लागले, त्यामुळे दोघांची मैत्री जमली, म्हणजेच गट्टी जमली. पुढचा प्रश्न आहे बघा, डॉक्टर आंबेडकरांनी कोणता नावलौकिक मिळवला? बघा, नावलौकिक म्हणजे त्यांनी कोणतं नाव, अ, कोणत्या गोष्टीमध्ये नाव कमावलं, नाव मिळवलं? तर डॉक्टर आंबेडकरांनी उच्च शिक्षणाच्या संधीचं सोनं करून उच्च विद्याविभूषित होऊन जगातील एक विद्वान म्हणून नावलौकिक मिळवलं. तर हे झाले एका वाक्यातले प्रश्न. आता दुसरा प्रश्न आहे स्वाध्यायामधला, खालील वाक्य कोण कोणास म्हणालं व का म्हणालं ते लिहा.
यामधला पहिला प्रश्न आहे बघा, बाळ तुझं नाव काय? तर बघा, भीमराव रोज उद्यानात पुस्तक वाचत असलेला पाहून गुरुजी भीमरावाला म्हणाले. बघा, या ठिकाणी का आणि कोण कोणाला म्हणालं याचं कारण देखील दिलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, चांगली पुस्तके वाचली पाहिजेत. तर भीमरावाला म्हणजेच डॉक्टर आंबेडकरांना अवांतर वाचनाची आवड असलेली पाहून गुरुजी म्हणाले, है ना, कोणाला म्हणाले? तर भीमरावाला म्हणजेच डॉक्टर आंबेडकरांना म्हणाले. मला ती पुस्तके वाचायला आवडतील, तर काही लेखकांची पुस्तकं वाचायला देईन असं ज्यावेळेस किर्लोस्कर गुरुजी या ठिकाणी म्हणाले, त्यावर भीमराव म्हणजे डॉक्टर आंबेडकर हे गुरुजींना म्हणाले. तिसरा प्रश्न आहे, असे का घडले? तर केळुसकर गुरुजींच्या मनात उद्यानात वाचत बसलेल्या विद्यार्थ्याबाबत कुतूहल निर्माण झालं, म्हणजेच नवल निर्माण झालं, त्यांना नवल वाटलं. तर उत्तर बघा, उद्यानात वाचत बसलेला विद्यार्थी इतर मुलांसारखी मस्ती करताना दिसत नव्हता, तर सतत तीन दिवस गुरुजी त्याला वाचन करताना पाहत होते. म्हणूनच त्यांच्या मनात या मुलाबद्दल कुतूहल निर्माण झालं होतं, एक प्रकारे आवड निर्माण झाली होती. पुढचं आहे, भीमराव उद्यानात वाचत बसायचे. का वाचत बसायचे? तर भीमरावांना म्हणजे डॉक्टर आंबेडकरांना शाळेतील पुस्तकांशिवाय अवांतर पुस्तके वाचनाची आवड होती, म्हणून शाळा सुटल्यानंतर उद्यानात काही वेळ पुस्तक वाचत बसायचे. पुढचा प्रश्न आहे, गुरुजी म्हणजे ते किर्लोस्कर गुरुजी व भीमराव यांच्यात गट्टी जमली. तर का गट्टी जमली? मग गट्टी जमली म्हणजेच मैत्री का जमली? तर बघा, गुरुजी नेहमी भीमरावाला पुस्तके वाचायला देत आणि भीमरावाच्या वाचनामुळे गुरुजी व भीमराव यांच्यामध्ये गट्टी जमली म्हणजेच मैत्री जमली. पुढचा प्रश्न आहे, गुरुजींनी भीमरावाच्या डोक्यावरून हात फिरवला. का हात फिरवला? तर भीमरावाला वाचन कसे करावे हे गुरुजींनी समजावले. काही लेखकांची पुस्तके वाचायला देईन असे जेव्हा गुरुजी म्हणाले तेव्हा भीमरावाने वाचनाची तयारी दर्शवली. तेव्हा त्यांनी मायेने म्हणजेच ममतेनं, प्रेमानं भीमरावाच्या डोक्यावरून हात फिरवला. पुढचा प्रश्न आहे, गुरुजींनी भीमरावाच्या उच्च शिक्षणासाठी शिफारस केली. बघा, का केली? तर हे सॉरी केळुसकर गुरुजींनी, है ना, मी मगाशी किर्लोस्कर म्हणलो, केळुसकर गुरुजींनी भीमरावाची तल्लख बुद्धिमत्ता ओळखून, है ना, तल्लख म्हणजेच तीक्ष्ण हुशार बुद्धिमत्ता ओळखून महाविद्यालयीन आणि उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत पाठवण्यासाठी सयाजीराव गायकवाड महाराजांकडे त्यांची शिफारस केली. पुढचा प्रश्न आहे, पाठातील खालील घटना योग्य क्रमाने लिहा. बघा या ठिकाणी चार घटना दिलेल्या आहेत, बघा पाच घटना दिलेल्या आहेत. तर यामध्ये है ना तुम्ही पाठ अभ्यासला आहे तर त्याप्रमाणे की कुठली घटना अगोदर झाली या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा यावरती जास्त काही स्पष्टीकरण न देता तुम्ही डायरेक्ट पाहू शकता व्हिडिओ पॉज करून कुठली घटना अगोदर. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. उदाहरणार्थ वाचनाला, वाचनाला या शब्दामध्ये बघा वाचन, नाच, नाला, लावा आणि चना, म्हणजे असे अर्थपूर्ण शब्द त्या शब्दांमधून आपण तयार करायचे आहेत. आता दुसरे तसे शब्द दिले तिथं बघा, तुझ्याजवळ, दिवसापासून, मार्गदर्शन आणि आवडतील. पुढे बघा, तर या ठिकाणी याचं उत्तर दिलेलं आहे बघा, वाचनाला इथं मगाचा उदाहरणार्थ दिलेला शब्द आहे. दिवसापासून म्हणजे दिवसा, सून, पान, वसा, दिन, पाव आणि चासू, म्हणजे अशा प्रकारे अर्थपूर्ण शब्द तयार व्हायला पाहिजेत. पुढचा शब्द आहे मार्गदर्शन. त्याच्यामध्ये बघा मार्ग, दर्श, दमा, दर्शन, मान. आवडतील म्हणजे वड, आड, आव, आतील आणि लव. महाविद्यालयीन मन, हाल, महाल, नद्या, मल आणि विमल. अशा प्रकारे पुढचा प्रश्न आहे शब्दांचे वचन बदला. एक वचन आणि अनेक वचन करायचे. तर लेखक बघा, एक लेखक अनेक लेखक असतात, एक पुस्तक अनेक पुस्तके, एक शाळा अनेक शाळा, ना भेट अनेक वचन भेटी, शिफारस शिफारसी, एक शब्द अनेक शब्द. उत्तर इथं दिलेलं आहे. आणि वचन या घटकावरती आधारित जर तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल तर आपल्या Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती त्या ठिकाणी वचन या घटकावरती अगदी सविस्तरपणे माहिती सांगणारा व्हिडिओ स्पष्टीकरणासहित या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. गरज वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी पाहून पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरजालावरून खालील मुद्द्यांच्या आधारे डॉक्टर आंबेडकर यांची माहिती मिळवा आणि वाचा. आंतरजाल म्हणजेच इंटरनेटच्या मदतीनं त्यांचं पूर्ण नाव, जन्मस्थळ, जन्मदिनांक, आई वडिलांचं नाव, शिक्षण, त्यांनी लिहिलेली पुस्तके आणि त्यांनी केलेलं कार्य हे मुद्दे आहेत. आणि या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला इंटरनेटवरून माहिती लिहायची आहे. बघा, या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव काय, त्यांचं शिक्षण कुठं झालं आणि त्यांच्याबद्दल उदाहरणादाखल या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तुम्ही है ना म्हणजे इंटरनेटवरती सर्च न करता डायरेक्ट या ठिकाणी माहिती पाहू शकताय. पुढचा प्रश्न आहे, आपण या ठिकाणी जास्त स्पष्टीकरण न देता आणखीन पुढं ॲडिशनल काही प्रश्न पण आहेत या पाठावरती आधारित परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे, त्यामुळे जास्त वेळ न लावता आपण त्या त्याच्या पुढे जाऊया. पुढील आहे बघा, खालील शब्द शिक्षकांच्या मदतीने. बघा, शब्द, सुशब्द आणि अपशब्द. सुशब्द म्हणजे चांगला शब्द, अपशब्द म्हणजे वाईट शब्द. बघा, सुस्पष्ट म्हणजे चांगल्या पद्धतीने आहे ना, आणि अस्पष्ट म्हणजे आहे ना अंधुक किंवा त्याला म्हणजे कमी दिसणार आणि हे चांगलं दिसणार. बुद्धी, त्याला सुबुद्धी म्हणतात म्हणजे चांगली बुद्धी, बुद्धिमत्ता, बुद्धिमान, निर्बुद्ध आणि दुर्बुद्ध. दुर्बुद्धी म्हणजे वाईट बुद्धी, निर्बुद्ध म्हणजे आपण एक एखाद्याला म्हणतो ना बुद्धिमान, त्याच्या विरुद्धार्थी शब्द निर्बुद्ध म्हणजे बुद्धी कमी असलेला. खालील काही शब्द जे आहेत ते अशाच प्रकारे लिहायचे आहेत. बघा, शब्द आहेत हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढं उपक्रम एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे की वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी आलेल्या माहितीची कात्रणे गोळा करा आणि वहीमध्ये चिटकवा. इथं सांगा पाहू, एक शब्द कोडं दिलेला आहे. कधी हातावर कधी भिंतीवर जाऊन मी बसतो, तीन हात माझे सतत फिरवत मी असतो, वेळ वाया घालवू नका असा नेहमी उपदेश करतो. पुढचं आहे, शिस्तीचे धडे उत्तम धडे, कणकण खन ना कणकण शोधते कधीच न रडे. तर हे आहे बघा, याचं उत्तर दिलेलं आहे इथं पुढं. पहिल्याचं उत्तर आहे घड्याळ आणि दुसऱ्याचं आहे मुंगी. आता मित्रांनो, हे झाले स्वाध्यायातील प्रश्न. आता या व्हिडिओमध्ये खास महत्त्वाचं म्हणजे या पाठावरती आधी आधारित अतिशय महत्त्वाचे असे परीक्षेच्या दृष्टीनं है ना हे प्रश्न जरी तुम्ही केले, प्रश्न आणि उत्तरं केली तर तुम्हाला या पाठावरती आधारित वेगळा असा अभ्यास करायची मला तर वाटतं आवश्यकता लागणार नाही. तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे चुकी बरोबर. बघा, चर्नी रोड उद्यानात सायंकाळच्या वेळी अनेक नागरिक फिरायला जायचे. तर हे उत्तर आहे, याचं उत्तर बरोबर आहे अगदी.
बघा इथं उत्तरं पण दिलेली आहेत. गुरुजी सोबत आणलेले वर्तमानपत्र वाचत, चूक, कारण ते पुस्तक वाचायचे. भीमरावाला अवांतर पुस्तके वाचण्याची आवड होती, बरोबर. इतर मुलांसारखा भीमरावही मस्ती करीत होता, हे उत्तर, हे वाक्य चुकीचं आहे, कारण भीमराव इतर मुलांसारखे मस्ती न करता काय करायचे, पुस्तकं त्या ठिकाणी अभ्यास वाचत करत. पुढचे शेवटचं वाक्य, गुरुजींनी भीमरावाला वाचन कसं करावं याविषयी माहिती सांगितली आणि हे वाक्य बरोबर आहे. पुढील बघा दोन तीन वाक्यांमध्ये उत्तर लिहा. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, चर्नी रोड उद्यानात सायंकाळी कोण कोण येत? तर चर्नी रोड उद्यानात सायंकाळी अनेक नागरिक फिरायला येत, तसेच विल्सन हायस्कूलचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर विद्याव्यासंगी लेखक केळुसकर, है ना, विद्याव्यासंगी म्हणजे विद्येची आवड असणारे केळुसकर गुरुजी आणि भीमराव येत असत. दुसरा प्रश्न आहे, भीमरावांनी स्वतःबद्दलची कोणती माहिती गुरुजींना सांगितली? तर बघा, भीमराव एल्फिन्स्टन हायस्कूल भायखळा येथे शिकत होते. बघा, हा भायखळा मुंबईमधील एक प्रांत, एक भाग आहे, तर त्या ठिकाणी असणारे एल्फिन्स्टन हायस्कूल तिथं शिकत होते. शाळेतील पुस्तकांशिवाय अवांतर पुस्तके, अवांतर म्हणजे इतर पुस्तकं वाचण्याची त्यांना आवड आहे आणि शाळा सुटल्यानंतर ते चर्नी रोड उद्यानात काही वेळ पुस्तक वाचत बसतात, ही माहिती भीमरावांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरुजींना सांगितली. तिसरा प्रश्न आहे, भीमरावांनी संधीचं सोनं केलं. बघा, संधीचं सोनं करणे म्हणजे एखादी मिळालेली आपल्याला संधी तिचा फायदा घेणे, है ना. आपल्या तल्लख बुद्धिमत्तेने, वाचनाने व कष्टाने ते जगातील एक विद्वान म्हणून नावलौकिक प्राप्त करणारे एक उच्च विद्याविभूषित डॉक्टर आंबेडकर झाले आणि त्यांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिली. अशा प्रकारे त्यांनी संधीचं सोनं केलं, है ना, म्हणजे मिळालेल्या गोष्टीचा फायदा घेणे. शब्दांचे वचन बदला. संधी, एक संधी अनेक संधी, एक महाविद्यालय अनेक महाविद्यालये, है ना, एक विद्वान अनेक विद्वान आणि एक विद्यार्थी अनेक विद्यार्थी. पुढचा प्रश्न आहे बघा, योग्य ठिकाणी विरामचिन्ह लावायचे. बाळा तुझं नाव काय? बघा या ठिकाणी है ना, या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे म्हणून शेवटी या ठिकाणी प्रश्नचिन्ह वापरलेलं आहे. वा, छान नाव आहे तुझं. बघा, वा हा या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला म्हणजेच केवल प्रयोगी अव्ययाचा वापर केलेला आहे, उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि कशामुळं तर बघा या ठिकाणी केवल प्रयोगी अव्यय कधी वापरतात, आपल्याला ज्यावेळेस हर्ष, आनंद, खेद, दुःख किंवा असे भावनादर्शक शब्द ज्यावेळेस आपल्या मुखातून निघतात त्यावेळेस वापरला जातो. जरूर द्या गुरुजी मला ती पुस्तके वाचायला आवडतील. बघा, जरूर द्या गुरुजी, इथं पण ते चिन्ह वापरलेलं आहे. अशा प्रकारे चिन्हांचा वापर करायचा आहे. आता लिंग बदला.
प्रस्तुत लिंग बदला या घटकावरती आधारित देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याचे नियम सांगणारे व्याख्या, उदाहरणं अगदी सोप्या भाषेत स्पष्टीकरण करणारा व्हिडिओ आहे. आवश्यकता वाटल्यास तोही पाहू शकता. तर बघा, मुख्याध्यापक याचं लिंग बदल होतो मुख्याध्यापिका, विद्यार्थी विद्यार्थिनी, बालक बालिका, माता पिता, महाराजा महाराणी, विद्वान विद्वती, शिक्षक शिक्षिका, लेखक लेखिका आणि मित्र मैत्रीण. उत्तर इथं दिलेली आहेत बघा, विद्यार्थिनी, बालिका, पिता, महाराणी, विद्वान आणि विदुषी हा शब्द नीट लक्षात घ्या, विद्वान विदुषी है ना. तर बघा, आता या ठिकाणी खालील वाक्यप्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. कुतूहल निर्माण होणे म्हणजेच जिज्ञासा निर्माण घेणे होणे. म्हणजे बघा, वाक्य या ठिकाणी उपयोग केलेला आहे. तुम्ही तुमच्या मनाने दुसरं एखादं वाक्य तयार करू शकता. शास्त्रीय प्रयोगामुळे विद्यार्थ्यांच्या मनात कुतूहल निर्माण झालं. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारचा वाक्यामध्ये वाक्यप्रचारांचा उपयोग केला जातो त्यावेळेस आपण उपयोग केलेल्या वाक्यप्रचाराला अंडरलाईन करायचे, म्हणजेच अधोरेखित करायचे. ठीक आहे. पुढचा बघा, संधीचं सोनं करणे म्हणजे वेळेचा सदुपयोग करणे किंवा वेळेचा फायदा उठवणे. अपार कष्टाने डॉक्टर रघुनाथ माशेलकरांनी संधीचं सोनं केलं. बघा, या ठिकाणी संधीचं सोनं केलं. नावलौकिक मिळवणे म्हणजेच प्रसिद्धी मिळवणे. बघा, गायनामुळे लता मंगेशकरने नावलौकिक मिळवला. तर मित्रांनो, हा जो वाक्यप्रचाराचा अशा प्रकारचा प्रश्न आहे, तर अशा प्रकारचा वाक्यप्रचाराचा प्रश्न है ना दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा येतो पाच मार्कासाठी. त्यामुळं है ना याची प्रॅक्टिस, याचा सराव चांगल्या प्रकारे करायला पाहिजे. पुढचा बघा, लेखन विभागावरती प्रश्न आहे, सांगा पाहू. भिंतीवर चढतो, खाली पडतो, प्रयत्नांची पराकाष्ठा करतो, जाळे विणतो, हार न मानतो. तर हा एक कोळी, कोळी म्हणजे हा एक कीटक आहे, लक्षात घ्या. तर उद्यानात भेटलेला विद्यार्थी या पाठाचा थोडक्यामध्ये परिचय बघा. या ठिकाणी हा डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. तर प्रस्तुत पाठामध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकरांना वाचनाची किती आवड होती व त्यांचा हा वाचननाद केळुसकर गुरुजींनी कसा ओळखला याचं वर्णन केलेलं आहे. आणि पुढे त्यांच्या मार्गदर्शनाने आणि शिफारसीने भीमराव उच्च घेऊ उच्च शिक्षण घेऊ शकले आणि ते उच्च विद्याविभूषित होऊन त्यांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहू शकले. आणि त्यांचं है ना वाचाल तर वाचाल हे किती सार्थ आहे हे या पाठातून कळालेलं आहे. तर हा झाला पाठाचा थोडक्यात सारांश, म्हणजे आपल्याला पाठामधून काय संदेश मिळतो. तर मित्रांनो, या पाठामध्ये आलेले जे काही कठीण शब्द आहेत त्यांचे अर्थ या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच शब्दांचे इंग्रजीमध्ये है ना शब्द देखील दिलेले आहेत. त्यामुळं आवश्यकता वाटल्यास या शब्दांची सुद्धा तुम्ही सहायता घेऊ शकता, मदत घेऊ शकता.
तर अशा प्रकारे बघा खाली वाक्यप्रचार दिलेले आहेत, मगाशी उपयोग पण करून दिलेल्या वाक्यामध्ये. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण थांबतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून सांगा कस व्हिडिओ कसा वाटला. जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आलेला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया अशाच प्रकारचे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.